खऱ्या अर्थाने नितीनराव तुम्हाला धन्यवाद देतो. अतिशय चांगला स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी पाहायला मिळाला, म्हणजे मला सुद्धा एक आनंद वाटला, समाधान वाटलं. राजकारणाच्या पलीकडे काहीतरी केलं पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाही तर आपल्यासारख्या राजकारणी लोकांच्या डोक्यात कायम राजकारणाची खिटी असती. म्हणजे कुठं गेलं का माझा फोटो वापरा, पक्षाचं चिन्ह वापरा, अरे त्याच्या पलीकडले मोठी दुनिया आहे. महाराज बरोबर आहे ना? म्हणजे आम्हाला सुद्धा बऱ्याच वेळा कधी कधी फिरतो ना असं वाटतं तरी बोललं पाहिजे, पण कुठं गेलं का लगेच राजकारणाची सुरुवात होती. त्यामुळं महाराजांना जवळ बसून घेतलं आणि मी महाराजांशी काही गोष्टीवर चर्चा करीत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे वारकऱ्यांची सेवा करताना डॉक्टर साहेब, ती खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. मी तर बऱ्याच वेळा सांगत असतो की तुम्ही मंदिरात तास दोन तास पूजा करा, तुम्हाला मंदिरातला मूर्तिरूपी देव तुमच्याशी कधीच बोलणार नाही. माफ करा महाराज, मी एखाद्या दिवस तुम्ही म्हणताना वाढाव बोलतो, पण तुम्ही ज्यावेळेस चालत्या बोलता माणसात परमेश्वर पाहताना त्यावेळेस मूर्तिरूपी देव तुमच्याशी बोलल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा आम्ही खात्रीने विश्वासाने सांगतो. आणि हे काम खऱ्या अर्थाने आमचे नितीनराव या ठिकाणी करत आहे. अरे आपल्या आपल्या भागातील जाणाऱ्या माझ्या वारकऱ्यांना काय ठीक त्या ठिकाणी आरोग्याच्या समस्या उपलब्ध झाल्या, अडचणी आल्या तर त्यांना आरोग्याचं किट त्या ठिकाणी त्यांच्या बरोबर बरोबर द्यायचं. काहीतरी आपण दिलं देणं लागतो ह्या वारकऱ्यांच्या वारकऱ्यांचं म्हणून किराणा किट असो, अशी मदत करणारा आमचा हा एक जीवाभावाचा सहकारी. खऱ्या अर्थाने त्यांचा मला एक अभिमान वाटतो. त्यांनी मला काल परवा एक दोन दिवसापूर्वी फोन केला आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागेल. म्हणलं कार्यक्रम कोणचा? त्यांनी पाऊली चालती पंढरीची वाट. म्हणलं मी देशातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात असते या कार्यक्रमाला येणार म्हणजे येणार, सगळ्यात महत्वाचं आहे. शेवट हे आपल्या देशाला जर कोण वाचू शकत वाचू शकणार असेल तर सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, वारकरी संप्रदायच आपल्या देशाला वाचू शकतो. आणि त्यामुळे आपल्याला आज आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या वारकरी संप्रदायाच्या विचाराची गरज आहे, सगळ्यात महत्वाचं. आणि तुम्ही आम्ही सगळ्यात भाग्यवान आहे. खऱ्या अर्थाने लोणंदकर तर इतके भाग्यवान आहे, कारण या ठिकाणाहून दरवर्षी माऊली स्वतः जातात. तुम्ही भाग्यवान आहे, लोणंदकर सगळ्यात भाग्यवान आहे का या ठिकाणी माऊलीचं प्रस्थान होतं. आणि काहीतरी दीड दिवस ना अडीच दिवस माऊली या ठिकाणी थांबतात. अख्ख्या आळंदीपासून तर पंढरपूरपर्यंत अडीच दिवस कुठं थांबत नाही. तुम्ही किती भाग्यवान आहे, तुम्ही किती नशीबवान आहे, कारण माऊलींची खास तुमच्यावर एक कृपादृष्टी इच्छा आहे, सगळ्यात महत्वाचं.
त्यामुळे आज त्या ठिकाणी अतिशय आपण सुद्धा काहीतरी देणं लागतो. ह्या हेतूने आमच्या नितीनरावने कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा सगळ्यात चांगलं काम केलं. कोविड सेंटरच्या माध्यमातून मधल्या काळात काहीतरी जुना कालखंडामध्ये एक वारकऱ्यांची एक गाडीचा ऍक्सिडेंट झालता, नदीत पडली होती, बरोबर आहे ना? त्या वारकऱ्यांना सुद्धा मदत करण्याचं काम केलं, त्यांना जीवनदान देण्याचं काम सुद्धा आमच्या नितीनरावांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं महाराज तुमचं एक मला वाक्य अतिशय आवडलं, ते म्हणजे धर्म धर्मयुद्ध. बऱ्याच वेळा धर्मयुद्ध जर विचारलं आपण धर्मयुद्ध तर आपण कुठल्या तरी आपण ज्या समाजाच्या त्या समोरच्या एखाद्या समाजाचं नाव घ्यायचो, हे नाही. धर्मात धर्मयुद्ध म्हणजे धर्म आणि अधर्म ह्या युद्ध हे सगळ्यात महत्त्व. अधर्म म्हणजे काय? ज्यांना वैचारिक पातळी नाही, ज्यांच्याकडे सामाजिक हिताची त्यांना जाणीव नाही, ते अधर्माचा विचार करणारे माणसं आहे. आणि जो खऱ्या अर्थाने माऊलींना, तुकोबांना, पंढरीच्या पांडुरंगाला प्रेरित ज्याचे विचार आहे, तो धर्माचं काम करणारा माणसं आहे. त्यामुळे आज या ठिकाणी धर्म अधर्म तुम्ही सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आमच्या नितीनराव अतिशय चांगला उपक्रम, भजनी मंडळाचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी भजन स्पर्धा घेतली. मी सुद्धा एक भजन स्पर्धा घेतली होती. भजन स्पर्धामध्ये तर इतकं म्हणजे असं दिवस दिवस बसून राहावं असं वाटतंय. सगळ्यात महत्त्वाचं, मी सुद्धा वारीला जात असतो, मी ते मोबाईल बिबाईल ठेवून वारीत असतो. आता जाता येता येता मी परितत आपला अन्नछत्र असतो, ते कायम रोज तिकडंच गेलं का तेच आहे. पण शेवट आपल्याला हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपण शेवट आपल्याला पंढरीचा पांडुरंगाची आपल्याला आठवण होती, पण ज्यावेळेस आपल्या कुठेतरी मसनाला तर गेल्यावर आठवण होण्यापेक्षा आता आपलं ज्यावेळेस चालतं ना त्यावेळेस आपल्याला पांडुरंगाची आठवण झाली पाहिजे. नाही तर आपण बऱ्याच वेळा सांगतो काय नाही चाललो वारीला. अरे ज्येष्ठ लोक वारीला, तरुणांना काय अडचण येते का? पण तरुण लोक वारीला गेले पाहिजे आणि तरुणांच्या कानावर हे चांगले चार शब्द आले पाहिजे. त्याशिवाय आपल्याला या देशामध्ये आपल्या ही सर्व सगळ्यात महत्त्वाचं देशाला ह्या विचाराची गरज आहे. अतिशय म्हणजे महाराज तुमचे विचार खरं मांडणं गरजेचं आहे. आज समाजामध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो, समाजामध्ये जाती भेद निर्माण केला जातो. अरे हे प्रगतीचं लक्ष नाही, अधोगतीचं लक्ष आहे. अरे ज्या पंढरीच्या पांडुरंगाकडे सर्व समाजाचे सर्व धर्माचे भक्त पंढरीच्या पांडुरंगाकडे होते आणि आज त्याच राज्यामध्ये त्याच देशामध्ये काय चालू आहे, समाजा समाजामध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. अरे हे लक्षण प्रगतीचे नाही, अधोगतीचे लक्षण आहे. तुम्ही एखादा प्रगत देशातला अमेरिकेतला एखादा राजकारणी माणूस भेटला, इस्रायलचा रा-, माणूस भेटला, जपानचा भेटला, ज्यावेळेस प्रगत देशातला एखादा व्यक्ती भेटतो राजकारणमध्ये काम राजकारणात असणारा, त्याच्याशी ज्यावेळेस तुम्ही बोलताना तो डेव्हलपमेंटवर बोलतो. आणि आपल्या भारतामधला तर एखादा राजकीय नेता भेटला तो जो जातीपाती बोलतो, याचा अर्थ हे प्रगतीचं लक्षण आहे, हे अधोगतीचं लक्षण आहे. त्यामुळं आज आपल्याला ह्या सगळ्यात महत्त्वाची वारकरी संप्रदायाचे विचाराची गरज या ठिकाणी आहे. म्हणून नितीनराव अतिशय चांगलं काम करता. शेवट आपण आपल्या आयुष्यात जन्माला आल्यानंतर आपण काय कमवलं यापेक्षा आपण किती लोकांची सेवा केली हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ही महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी, ही सगळ्यात पवित्र भूमी, ही सगळ्यात पवित्र भूमी. सत्ता संपत्ती हे सगळं खोटं आहे महाराज, बरोबर आहे ना? हे सगळं खोटं आहे. हे माझ्यासारखा माणूस तुमच्या समोर खासदार म्हणून बोलतोय, हे सगळं खोटं आहे, हे सब कुछ झूठ आहे. पण तुम्ही या समाजामध्ये, या महाराष्ट्रात जन्माला आल्यानंतर तुम्ही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि जयंती पुण्यतिथी साजरी कोणाची होती? ज्यांनी समाजासाठी गाडून घेतले. अरे तुकोबांनी माऊलींनी प्रॉपर्टी नाही कमवली, राष्ट्रपुरुषांनी स्वतःसाठी जगले नाही, हे समाजासाठी जगले, म्हणून यांची जयंती पुण्यतिथी साजरी होती. आणि आपण म्हणतो परमेश्वर कुठे आहे? अरे परमेश्वर एक अदृश्य शक्ती आहे आणि ती अदृश्य शक्ती आपल्या आजूबाजूला फिरत असती आणि ते आपल्याला आपलं संरक्षण करीत असते. त्यासाठी आपलं कर्म चांगलं पाहिजे. आपल्याकडे असा एक सीसीटीव्ही कॅमेरा, आपण म्हणतो इथं कुठं कॅमेरा आहे? अरे तुम्ही हा कॅमेरा लपू शकता, पण जो परमेश्वराचा मोठा ड्रोन कॅमेरा आहे ना, तो कधी लपू शकत नाही. त्यामुळे तुम्ही असं काय काम करा ना, आमच्या राजकारणामध्ये राजकारणी लोक असे, अरे मी फसवलं का नाही याला चालू चालू, अरे ठीक आहे तू फसवलं, पण परमेश्वराकडे तुझी नोंद झालेली, तू किती गुंडाडे. त्यामुळे आपण आपलं बाह्यमन काय सांगतं यापेक्षा आपल्या अंतर्मनाने सुद्धा सांगितलं पाहिजे, मी जे केलं ना ते चांगलं केलंय, मी जे केलं ना ते चांगलं कर्म केलं. त्याचं एक मी उदाहरण सांगतो. ज्यावेळेस कोविडची महामारी आली, कोविडच्या महामारीमध्ये रक्ताचे नाते एकमेकाला विसरले होते. आपल्या हिंदू धर्म संस्कृतीत म्हणतो पती परमेश्वर पत्नी अर्धांगिनी. त्यावेळेस जर बायकोला कोविड झाला तर नवरा सुद्धा भेटायला नाही गेला, आणि नवऱ्याला कोविड झाल्यानंतर बायको सुद्धा नाही गेली. आपण म्हणतो ना एखादं आपल्याकडे घटना दुर् दुर्घटना घडल्या म्हणजे सगळे अंगावर पडून राहतात. हे सगळं खोटं आहे, हे सगळं खोटं आहे. पण तुम्ही त्या कोविडच्या कालखंडामध्ये आम्ही कोविड सेंटरमध्ये काम केलं. मी चौदा एप्रिलला कोविड सेंटर चालू केलं शेळके साहेब. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती होती आणि मी पण एक देवी भक्त आहे, मी संप्रदायाला मानणारा कार्यकर्ता आहे. मी सकाळी उठलो, सकाळी उठलो, वैष्णोदेवीचे दर्शन घेतलं, माझ्याकडं माझ्या देवाऱ्यातल्या सगळ्या देवदेवतांचं दर्शन घेतलं आणि मी काय सांगितलं, हा देह मी तुला अर्पण करतो, मी माझ्या लोकांचं संरक्षण करायला चाललो. आणि पाच महिने आणि सात दिवस घरी नाही आलो, मास्क सुद्धा नाही लावला. कोविडचं पेशंट बेडवर असायचं, मी खाली झोपायचो. प्रत्येकाला मी तेहतीस हजार लोकांना जीवनदान दिलं, प्रत्येकाला कमीत कमी तीस हजार लोकांना गळा भेट दिली. मीच डॉक्टर असायचो, डॉक्टर तुम्ही डिग्रीचे डॉक्टर होते, पण मी मुन्नाभाई एम बी बी एस मीच असायचो. ऑक्सिमीटर माझ्या खिशातच असायचा, आलेला पेशंट पहिलं मी तपासायचो. हा काय छोट्या छोट्या गोष्टी लोक नीट केले बरं का. मी मला आज विचारतात लोक एवढे नीट कसे झाले, मी म्हणतो मला नाही माहित पण झाले बा. मी काय करायचं, त्याचं ऑक्सिजन चेक करायचो. हा ऑक्सिजन किती, पंच्याहत्तर. तर मी बाकीच्यांना हे ऑक्सिजन याचा पंच्याहत्तर भरला, याचा बघा कसं वाढीत. मी कसं वाढवायचो, हे जेवला कर तू, नाही नाही जेवला, गळ्यात हात घालायचो, हे घाबरू नको मी आहे तुझ्या बरोबर. तू तिथंच निम्मा नीट व्हायचं. त्याला वाटतं निलेश लंके म्हणतो घाबरू नको मी आहे तुझ्या बरोबर, याच्यापेक्षा वेगळी कोणची ताकद आहे, आणि चल जेवण कर. मी त्याला जेव घालायचो, बसून जेव घालायचो. जेव घातल्यावर याला जरा फ्रूट द्या, फ्रूट दिलं का त्याला मग म्हणायचे याला एक अर्धा ग्लास ज्यूस आणा. परत उभा राहिला, परत गळ्यात हात घालायचो, काळजी करू नका. आणि लावायचं ऑक्सिजन ऑक्सिमीटर परत लावायचो, पंच्याहत्तरचा डायरेक्ट पंच्याऐंशी भरायचा. असे साधे सिंपल गोष्टी लोक नीट केले. आणि महाराष्ट्रातला कुठलाच कीर्तनकार नाही राहिला का त्याचं कीर्तन आपल्या त्या कोविड सेंटरला नाही झालं. महाराज मी लोकांच्या डोक्यातून कोविड घातला. मी त्या कोविड सेंटरमध्ये सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह केला. अखंड पाचशे लोकांना ज्ञानेश्वरी वाचायला होते. ज्ञानेश्वरी वाचणारे कोण? कोविडच पेशंट, विनाकरी पण कोविडवालाच, फक्त कीर्तनकार बाहेरचा, टाळकरी पण कोविडवाल्यानी. पण लोकांच्या डोक्यातून कोविड गेला. पण त्यावेळेस माझ्या डोक्यात एक कायम चिंता असायची, माझ्याबरोबर कमीत कमी शंभर ते दीडशे कार्यकर्ते काम करायचे. मला डोक्यात कायम एक चिंता असायची, माझं उद्या बरं वाईट झालं ना तर काय अडचण नाही, पण माझ्याबरोबर काम करणारं जर एखाद्यावर जर जीवावर बेतलं ना तर आयुष्यभर मी ते दुःख विसरू शकत नाही. माझ्या डोक्यात कायम चिंता असायची. पण तुम्ही पहा, आपण चांगलं कर्म करतो, चांगलं काहीतरी करतो म्हणून एक परमेश्वराची अदृश्य शक्ती होती, ते मला त्या काळात मला थंडी सुद्धा वाजून नाही आली. कारण परमेश्वर आहे, आपल्या आजूबाजूला परमेश्वर वास करीत असतो, आपल्या त्या ठिकाणी संरक्षण करीत असतो. त्यासाठी आपलं कर्म चांगलं पाहिजे. त्यामुळे नितीनराव अतिशय चांगला उपक्रम घेतला. शेवट राजकारणाच्या पलीकडे काहीतरी केलं पाहिजे. समाजकार्य हे सगळ्यात मोठी ताकद आहे. तुम्ही शरद कृषी महोत्सव घेता, या भागातील अनेक शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. महिलांचे अनेक कार्यक्रम तुम्ही ते घेत असता, शालेय मुलांचा कार्यक्रम त्या ठिकाणी सर्व घेत असता. त्यामुळे तुम्ही आता अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेत असता. शेवट हेच महत्वाचे, माणसाने आयुष्यात तुम्ही कुठलं पद मिळाले यापेक्षा तुमच्यातला कार्यकर्ता हा कायमचा जिवंत राहिला पाहिजे. कार्यकर्ता हा जिवंत राहिला पाहिजे आणि तो कार्यकर्ता मला तुमच्यामध्ये दिसतो.
हे सगळ्यात महत्त्वाचं. नाही तर आपल्या राजकीय क्षेत्रामध्ये एखादा माणूस थोड्या पदावर गेला तर दुसऱ्या दिवशी ड्राय क्लिनिंगचे कपडे, मोबाईल हातात, अरे कालपर्यंत गुरामागं जात होतो, लगेच हॅलो thank you. अरे काय ही कोणची पद्धत? बरोबर आहे ना? राजकारणात आमच्याकडे बघा माणूस बदलायला एक मिनिट लागतो. पद मिळालं ना, ज्याने त्याला खुर्ची बसवलं ना त्याला सुद्धा तुम्ही जरा बाजूला बसा, अरे तू ज्या काय बापाची खुर्ची का, त्यांच्यामुळे तुला खुर्ची मिळाली ना. हा, हे कधी विसरायचं नाही. आणि हे कोण विसरत नाही, कार्यकर्ता विसरत नाही. हे कार्यकर्ता विसरत नाही. त्यामुळे आपल्यातला कार्यकर्ता जिवंत राहायला पाहिजे. आपल्यातला कार्यकर्ता हा नेहमी जिवंत राहायला पाहिजे आणि तो कार्यकर्ता जिवंत राहण्याचं काम आमच्या नितीन रावांकडे पाहिल्यानंतर केलं जातं. अतिशय तळमळ असणारा माणूस, अतिशय धडपड असणारा माणूस, नेहमी दुसऱ्याच्या हिताचा विचार करणारा माणूस. नाहीतर राजकारणामध्ये माझ्या पोळी काय मिळेल का हे पाहणारे लोक असतात, पण हा राजकारणी नाही. हा खऱ्या अर्थाने आपल्या वारकरी संप्रदायाच्या विचाराला प्रेरित असणारा हा कार्यकर्ता आहे आमचा नितीनराव. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्या दुःखापेक्षा दुसऱ्याच्या दुःख विचार करणारा हा आमचा एक कार्यकर्ता आहे, तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. आनंदी जेवढं ठेवू शकता ना, दुसऱ्याच्या चेहऱ्यावरला हसू हे आपल्यासाठी समाधान असतं. नाही तर आपलं हसून दुसऱ्याचं दुःख जर तुमच्या मनात असेल तर हे क्षणिक असतं, हे क्षणिक क्षणिक असतं. त्यामुळे दुसरा कसा असमाधानी राहील, दुसरा कसा आनंदी राहील, हा विचार म्हणजे वारकरी संप्रदायाचा विचार. आणि ह्याच विचाराला प्रेरित होऊन आमचे नितीनराव अतिशय चांगलं काम करतात. अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. खरं खऱ्या अर्थाने मी परमेश्वराला, पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या ह्या सहकारी मित्राला, आमच्या ह्या डॉक्टर साहेबांना उदंड आयुष्य दे आणि ज्या पद्धतीने आजपर्यंत समाजाची सेवा घडेल यापेक्षा अधिकाधिक सेवा यांच्या हातून घडूची या या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो. आणि जे जे आमचे सर्व वारकरी मंडळी पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला जाणारे त्या सगळे बिचारे माझे हसत गेले पाहिजे आणि हसतच घरी आले पाहिजे, हीच या ठिकाणी भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण.